नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आणि आज हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल होता. या दोन्ही निकालामध्ये काय लागलं तर हरियाणामध्ये भाजप जिंकली आहे, मात्र जम्मू काश्मीरमध्ये भाजप हरलेली आहे. त्यामुळे devendrafadanvis जे महाराष्ट्रामध्ये आता बाईट देणं सुरू केलेलं आहे आणि ते नाचायला लागलेले आहेत की बघा बघा आम्ही कसं जिंकलो, तर devendrafadanvis यांनी हे लक्षात घ्यावं, दोन राज्याच्या निवडणुकांचा निकाल होता, त्याच्या एकामध्ये तुम्ही हारलात आणि एकामध्ये तुम्ही जिंकलात, ठीक आहे. त्याच्यामुळे या जम्मू काश्मीरमध्ये जे जिंकलेले आहे, इंडिया आघाडीचे लोक जे जिंकलेले आहेत, ज्याच्यामध्ये काँग्रेस आणि ओमर अब्दुल्ला यांचा नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष आहे, तर यांचा विजय जम्मू काश्मीरमध्ये झालेला होता. त्याच्यामुळे फक्त हरियाणाचीच जर होत असेल, त्याच्यामुळे फक्त चर्चा जर हरियाणाचीच होत असेल तर तुम्ही त्या गोष्टीचा विचार करा, कारण की या दोन्ही राज्यामध्ये नव्वद नव्वद जागांसाठी निवडणुका होत्या. म्हणजे जम्मू काश्मीरला छोटं समजू नका किंवा हरियाणाला खूप मोठं असंही समजू नका. आता या दोन्ही निकालांचं जर पाहिलं तर जम्मू काश्मीरचं आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहूया. हे लोक गेल्या पाच सहा वर्षापासून डंका पिटत होते की आम्ही तीनशे सत्तर हटवलेलं आहे, जम्मू काश्मीरमध्ये कशी शांतता पसरलेली आहे, कसं तिथला आतंकवादी हम हल्ले जे आहेत ते कमी झालेले आहे, आतंकवाद कमी झालेला आहे, लोकांचं आयुष्य सुधारलेलं आहे, असं भाजप कायम म्हणत होतं. तीनशे सत्तर तीनशे सत्तर सलग म्हणत होते. राज ठाकरेसुद्धा म्हणत होते की बघा बघा त्यांनी तीनशे सत्तर हटवलं, हे करून दाखवलं वगैरे. मात्र आपण फक्त ऐकतो, ग्राउंड रिॲलिटी काय आहे हे फक्त काश्मीरच्या जनतेलाच माहिती आहे. त्याच्यामुळे तीनशे सत्तर हटवल्याच्या नंतर काश्मीरमध्ये खरोखर फायदा झालेला आहे का, लोकांचं आयुष्य सुधारलेलं आहे का, त्या लोकांनाच माहिती होतं. त्याच्यामुळे त्यांनी तिथे हिसका दाखवलेला आहे आणि ज्यांनी तीनशे सत्तर हटवलं आणि तिथल्या लोकांचं आयुष्य खराब केलं असं त्यांना वाटतं, त्यांनी या भाजप आणि त्यांच्यासोबत जाणाऱ्या मेहबूबा मुख मुफ्ती यांच्या P D P People's Democratic Party यांना हरवलेलं आहे आणि त्या ठिकाणी नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांची सत्ता आता येते आहे. हे झालं जम्मू काश्मीरविषयी. आता आपण पाहूया हरियाणामध्ये नेमकं काय झालं. आता हरियाणामध्ये जर पाहायचं झालं तर हरियाणामध्ये गेले कितीतरी दिवसांपासून हीच चर्चा होती की भाजप शंभर टक्के हरणार आहे आणि काँग्रेसची सत्ता येणार आहे, हे जवळपास निश्चितच होतं. कालपर्यंत इव्हन एक्झिट पोलचेही निकाल तसेच आलेले होते. सकाळी सकाळी जेव्हा निकाल सुरू झाला, रिझल्ट यायला लागला मीडियावर, एक तास तर काँग्रेस पुढे होती. एका तासानंतर असं काहीतरी झालं की एका तासानंतर सगळ्या जागांवरून काँग्रेस जी आहे ती पिछाडीवर जात गेली आणि नंतर असा निकाल लागला की आता बी जे पी तिथे जवळपास अठ्ठेचाळीस जागा बी जे पीला मिळालेल्या आहेत नव्वदपैकी. त्याच्यामुळे इथे clear cut majority B J पीला मिळालेली आहे असं दिसतंय. असं वाटत होतं की हरियाणामध्ये तीन गोष्टी होत्या ज्याच्यामुळे बी जे पी हरेल असं वाटत होतं. एक म्हणजे शेतकरी आंदोलन, शेतकऱ्यांचा जो त्यांनी अपमान केला होता, या आंदोलनाला मोडीत काढलेलं होतं, काळे कायदे आणायचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे शेतकरी नाराज होते. दुसरं म्हणजे अग्निवीर योजना. आपल्याला माहिती नसेल की पूर्ण देशभराचा जर विचार केला ना तर हरियाणा असं एकमेव राज्य आहे की जिथले मॅक्सिमम लोक हे मिलिटरीमध्ये असतात. हरियाणामध्ये दर एक दोन घरानंतर कोणी ना कोणीतरी मिलिटरीमध्ये गेलेलं असतं, आर्मीमध्ये गेलेलं असतं.
म्हणजे आर्मीमध्ये दाखल झालेलं असतं सैनिक म्हणून. त्याच्यामुळे अग्निवीर नावाची जी योजना आणलेली आहे ती त्यांना असं वाटत होतं की चुकीची योजना आहे, चार वर्ष नोकरी करायची, त्याच्यानंतर काय करायचं, तर याची काहीही शाश्वती नाही, शिवाय त्यांना शहीदाचा दर्जाही नाही आहे, पेन्शनही मिळणार नाही, अशा सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे लोकांचा विरोध होता. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, कुस्तीपटूंसोबत त्यांनी केलेली वागणूक. कुस्तीपटूंसोबत जसं विनेश फोगाट, साक्षी मलिक यांचं आंदोलन चाललं, त्यांनी आरोप केला होता ब्रिजभूषण शरणसिंह यांच्यावर भाजपचा, ज्यांच्यावर त्यांनी एफ आय आर पण दाखल झालेला आहे, योंग लैंगिक शोषण केलेलं आहे असं त्यांच्यावर आरोप आहे. हे सगळं असताना या महिलांसोबत भाजपचं सरकार काय पद्धतीने वागलं, त्यांना पोलिसांनी जी अपमानजनक वागणूक दिली, या सगळ्यांमुळे हरियाणामध्ये नक्कीच लोकांच्या मनामध्ये खूप राग होता. पण तरीही चित्र बदललं आणि भाजप तिथे आता सत्ता स्थापन करताय असं दिसतंय. पण काँग्रेसने मात्र हे जे काही निकाल आहे हे ॲक्सेप्ट केलेलं नाही. काँग्रेस म्हणतात की हे आम्हाला अमान्य आहे. याची कारणं त्यांनी दिली. दुस पहिलं कारण म्हणजे सकाळी सकाळी जे काही दिसत होतं ते काँग्रेस समोर होतं मोजणीमध्ये. नंतर असं झालं की काहीतरी म्हणजे तीन जिल्ह्यांची त्यांनी नावं दिली, पानिपत, हिस्सार आणि महेंद्रगड. या ठिकाणी त्यांना काँग्रेसच्या मेन ऑफिसला सतत फोन येत होती की ते गडबड करत आहे, ते मोजणी नीट करत नाही आहे, मध्येच मशीन कुठेतरी घेऊन जात आहे, चार्जिंग करतो म्हणून सांगत आहे, डिस्चार्ज झालं म्हणत आहेत मशीन, असं करत ते मशीन घेऊन जातात. तर असे या तीन जिल्ह्यांमधनं त्यांना फोन आलेले आणि इतर अनेक ठिकाणांमधनं किरकोळ फोन आलेले आहेत. आता तीन जिल्हे म्हणजे एका जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा, सायंत्रिक अठरा अठरा जागा इथे त्यांनी मॅनेज केलेल्या आहे असं दिसतंय. याचं कारण म्हणजे त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी फायनल निकाल लागल्याच्या नंतर बॅटरी ज्यांच्या नाईंटी नाईन पर्सेंट होत्या, म्हणजे बॅटरी फुल करायच्या नावाने त्यांनी काहीतरी घोळ केला आणि बॅटरी ही फुल केली, त्या ठिकाणी काँग्रेस हरली. मात्र ज्यांची बॅटरी चाळीस पन्नास टक्के होती, जे की दिवसभरामध्ये मोजणी केल्यामुळे बॅटरी कमी होते नॅचरली, तर त्या ठिकाणी मात्र काँग्रेस जिंकलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी काँग्रेसला पस्तीस ते छत्तीस जागा आत्ता सांगत आहेत आणि बी जे पीला जे आहेत ते अठ्ठेचाळीस जागा मिळत आहेत. तर अशा प्रकारे काँग्रेस असं म्हणते की यांनी ई व्ही एममध्ये घोळ केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे इंडिपेंडंट उमेदवार, यावेळेला त्यांना माहिती होतं की भाजप हरणार आहे आणि काँग्रेस जिंकणार आहे, म्हणून काय केलं त्यांनी तर अपक्ष उमेदवार मॅक्सिमम उभे केले. असं म्हणतात की चारशे पाचशेच्या वर मॅ इन अपक्ष उमेदवार होते. या अपक्ष उमेदवारांचं जर आता आकडेवारी समोर येईल, लक्षात येईल की काँग्रेसची किती मतं खाल्ली. म्हणजे ज्यांना भाजप नको आहे पण काँग्रेसकडे गेले असते तर त्यांना इंडिपेंडंट अपक्ष उमेदवार तिथलेच नवीन कोणीतरी फेमस घ्यायचं, कोणीतरी नावाजलेलं घ्यायचं आणि ते मतं खात राहतात. अशा करत करत काँग्रेसची मतं किंवा यांची विरोधकांमधली मतं खाऊन भाजप आत्ता जिंकलेलं आहे असं सध्या तरी यांचं म्हणणं आहे काँग्रेसचं. आणि अजून एक काँग्रेसची पण जी चूक झालेली आहे, ज्या तक्रारी येत होत्या ते म्हणजे हरियाणामध्ये भूपेंद्र सिंग हुड्डा जे आहेत ते त्यांचीच मर्जी चालते हरियाणामध्ये काँग्रेस, हरियाणा काँग्रेसमध्ये असं तक्रारी येत होत्या. तिथे तुम्ही शैलजा म्हणून ज्या मॅडम आहेत, आमदार होत्या विद्यमान, जे की मुख्यमंत्री होईल असं म्हणलं जात होतं, त्यांनीसुद्धा सुरुवातीला हेच सांगितलं होतं की हुड्डा यांचीच तिथे जी काय आहे ती मर्जी चालते आहे. त्यांच्या मर्जीचे बहात्तर उमेदवार उभे केले होते आणि उरलेले पंधरा वीस उमेदवार शैलजा यांच्या मर्जीचे, म्हणजे ज्यां शैलजा यांना जे वाटत होते की हे जिंकतील आणि हुड्डा यांना वाटत होते की हे तर त्यांच्या मर्जीचे इतके उमेदवार उभे केले गेले, जे की त्यांचं म्हणणं आहे की हे चुकीचं झालं, सगळंच त्यांचं ऐकायला नव्हतं पाहिजे, केंद्रीय नेतृत्वाने दखल घेऊन नीट पाहणी करायला पाहिजे होती असं शैलजा या आधीही म्हणत होत्या आणि आजही निकाल लागल्याच्या नंतर त्यांचं हेच म्हणणं आहे. तर मला असं वाटतं की काँग्रेसने खरोखर जर ही चूक केली असेल तर त्यांनी ती सुधरून घेतली पाहिजे. हे खूप महत्त्वाचं होतं हरियाणामध्ये काँग्रेसची सत्ता येणं किंवा भाजपची सत्ता जाणं. कारण काय आहे, भाजप आणि काँग्रेसमध्ये मला काही करायचं नाही, मात्र त्यांची जी मूळ विचारधारा आहे भाजपची ही अत्यंत घातक विचारधारा आहे. आर एस एसला मानणारे लोक आहेत, म्हणजे भाजप जिंकली म्हणजे काय, आर एस एस जिंकलेला आहे, म्हणजे वर्णवर्चस्ववादी विचारधारा जिंकलेली आहे. म्हणजे ज्यांना असं वाटतं की आमचा वर्णश्रेष्ठ, जी चातुर्वर्ण व्यवस्था ज्यांनी निर्माण केलेली आहे त्यांचा विजय इथे झालेला आहे असं दिसतं. ज्यांना मनुस्मृती आणायची होती त्यांचा विजय इथे झालेला दिसतो, ज्यांना हुकुमशाही आवडते त्यांचा विजय इथे झालेला दिसतो आहे. त्याच्यामुळे मला कधीही वाटलं नव्हतं, परंतु भाजपचा आर एस एसचा एकंदर सगळा अभ्यास केल्याच्या नंतर माझ्या लक्षात येतं की हा पक्ष किंवा यांची विचारधारा ही देशासाठी घातक आहे, ही चांगली नाही आहे. हे तेच लोक आहेत ज्यांनी इंग्रजांना मदत केली होती स्वातंत्र्याच्या काळामध्ये. यांचं असं म्हणणं आहे की इथे जे आहे ते हिंदुत्व नावाची गोष्ट वाढली पाहिजे, मात्र हिंदुत्वाच्या नावाने यांनी जो काही भोंगळ कारभार केलेला आहे, यांनी जी काही दडपशाही वृत्ती सुरू केलेली आहे, यांनी जे मारकट आणि दंगे भडकवलेले आहे, हे आपल्या देशासाठी चांगले नाही आहेत. त्याच्यामुळे हे कधीही शिक्षणाची गोष्ट करत नाही, एज्युकेशनमध्ये आपल्या देशाचं काय होतं याचं कोणीही गोष्ट करत नाही. शिक्षण महाग झालेलं आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षण असेल, रोजगार असेल, या गोष्टीला काय म्हणूया बढावा देणारे पक्षाचा इथं विजय व्हायला पाहिजे होता, मात्र तसं होताना दिसत नाही असं माझ्या लक्षात येतंय. तर आजच्या ह्या दोन्ही निकालांवरून मला हे लक्षात येतंय. दुसरं म्हणजे devendra fadanvis यांचं जे बाईट आलेलं आहे ते म्हणतात की हरियाणामध्ये जे घडलं तेच महाराष्ट्रामध्ये घडणार आहे, बघा बघा आम्ही कसे जिंकलो आणि आनंद साजरा करताय. अहो, दोन राज्यांचे निवड निकाल होते, तर काश्मीरमध्ये हारलेले आहेत तेही सांगा आणि हरियाणामध्ये तुम्ही जिंकलेला आहे, चांगली गोष्ट आहे. पण तिथे जर तुम्ही घोळ केलेला असेल तर ते बाहेर उघड झालं पाहिजे आणि ज्यांनी घोळ केलेला आहे त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचं सांगते, हे ई व्ही एम नावाची गोष्ट आहे ना इतकी घातक आहे. ज्या देशामध्ये ई व्ही एम सुरू झालेला आहे तो देशसुद्धा ई व्ही एम वापरत नाही, तिथेसुद्धा इलेक्शन ई व्ही एमवर होत नाही. अमेरिकेमध्ये सुद्धा इलेक्शन्स ई व्ही एमवर होत नाही, भारतामध्ये सुद्धा ई व्ही एमवर इलेक्शन होऊ नये. इवन महाराष्ट्रामध्ये पण मला असं वाटतं की आता ई व्ही एम नको आहे, ई व्ही एम शिवाय नि इलेक्शन जर झाले तरच आपल्याला खरं चित्र कळणार आहे की लोकांना काय हवं आहे, हे मला वाटतं. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.